शिवसेना ठाकरे गटाला Kolhapur जिल्ह्यातील विधानसभेच्या पाच जागा मिळाव्यात यासाठी पक्ष नेतृत्वाकडे प्रयत्न करणार आहे, अशी भूमिका जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी मांडली. तसंच पक्ष नेतृत्वानं संधी दिल्यास आपण Kolhapur उत्तरमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहोत, असं पवार यांनी जाहीर केलं. सर्वच राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले असून जागा आणि तिकीट वाटप यातून बरंच राजकारण रंगणार आहे.
लोकसभा निवडणुकीचा राजकीय अध्याय संपल्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. आज पत्रकारांशी बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. गेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटानं Kolhapur जिल्ह्यातील सहा जागांवर विजय मिळवला होता. त्यामुळं आता विधानसभेच्या किमान पाच जागा ठाकरे गटाला मिळाव्यात अशी आपली मागणी असून त्यासाठी पक्ष नेतृत्वाकडे प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
साधारण आमचे सहा आमदार होते ह्या दहा विधानसभा मतदारसंघामध्ये. काही ठीक आहे, काही हरले, काही निघून गेले, परंतु सहापैकी कमीत कमी पाच ठिकाणी अजूनसुद्धा आम्ही लढल्यानंतर जिंकू शकतोय ही जी आम्हाला खात्री आहे. म्हणून त्यावेळी आम्ही पक्षप्रमुखांना आग्रह करणार सर्व शिवसैनिक पदाधिकारी कमीत कमी दहामधील पाच शिवसेनेला ह्या मतदारसंघात Kolhapur जिल्ह्यामध्ये घ्या, तिथं पाच आमदार आम्ही शिवसेने करून दाखवण्याची आम्हाला खात्री आहे, कारण मतदार आमच्यावर आहे.
Kolhapur दक्षिण आणि उत्तर विधानसभा मतदारसंघात यंदा हाय व्होल्टेज लढती होतील अशी चिन्ह आत्तापासून दिसत आहेत. पक्ष नेतृत्वानं संधी दिल्यास आपण Kolhapur उत्तरमधून निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं संजय पवार यांनी स्पष्ट केलंय.
नाही, उत्तरमध्ये आता गेली मी तीस वर्ष काम करतोय. लोक माझं नाव जर प्रमोट होत असेल, उद्धव साहेब मला जर संधी देणार असतील तर नक्की ही Kolhapur जनतेवर माझा विश्वास आहे, जनतेवरच माझा विश्वास आहे, माझ्या शिवसैनिकांवर, माझ्या कार्यकर्त्यांवर पैपणा विश्वास आहे की ती लोकं मला नक्कीच संधी देतील आणि संधी दिल्या त्या संधीचं सोनं पक्षासाठी आणि Kolhapur साठी नक्की करीन याची मला खात्री आहे.
राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात लढत होणार आहे. दोन्ही बाजूला तीन प्रमुख पक्ष एकत्र आहेत. अशावेळी युती आणि आघाडी अभेद्य राहणार का, नाराजी नाट्य रंगणार का आणि जागा आणि तिकीट वाटपावरून कसं राजकारण होणार याबाबत आत्तापासूनच चर्चा सुरू झाली आहे.